माजी सभापती रामराजे Nimbalkar यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक Nimbalkar आणि रघुनाथराजे नाईक Nimbalkar यांच्या तीनही घरांवर सकाळपासून ED म्हणजेच आयकर विभागाकडून छापेमारी सुरू आहे. पुण्यातील जे घर आहे त्या घराबाहेर आपण आत्ता आहोत आणि या घरावर देखील सकाळी 7 वाजल्यापासून आयकर विभागाची छापेमारी जी आहे ती सुरू आहे. अजूनही 3 अधिकारी जे आहेत आयकर विभागाचे ते आतमध्ये असल्याची माहिती मिळतीये. त्यासोबतच मुंबई जे आहे, मुंबईमध्ये असणारं जे संजीव राजे नाईक Nimbalkar यांचं घर आहे त्या ठिकाणी देखील EDची छापेमारी जी आहे ती झालेली आहे आणि त्यासोबतच सातारामधलं जे घर आहे त्या घरावर देखील EDची छापेमारी झाल्याची माहिती मिळते. खरं तर शरद पवार गटाची जी राष्ट्रवादी आहे त्यांच्या राष्ट्रवादीचा प्रचार जो आहे तो विधानसभेपूर्वी संजीवराजे त्यासोबतच रामराजे नाईक Nimbalkar आहेत त्यांनी केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार होते, मात्र त्यापूर्वीच आज रामराजे नाईक Nimbalkar यांचे चुलत भाऊ असणारे जे रघुनाथराजे नाईक Nimbalkar आणि संजीवराजे नाईक Nimbalkar आहेत त्यांच्या दोन्हीही घरांवर जे आहे ती सकाळपासून छापेमारी सुरू आहे. खरं तर आयकर विभागाकडून ही छापेमारी जवळपास 8 तासांपासून सुरू आहे. मात्र आता आयकर विभागाला खरंच काही यामध्ये मिळतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि ही आयकर विभागाची छापेमारी खरंच आयकर विभागाच्या माध्यमातून होतीये की काही राजकीय समीकरणं जी आहेत त्याच्यामुळे होतीये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.